शेणखताची शंभर पटीने ताकद वाढवण्यासाठी आणि जीवाणूंची त्यातील संख्या वाढवण्यासाठी या ठिकाणी पाठीमागे पाहू शकता शेणखत हे घेतलेलं आहे आणि शेणखताची ताकद वाढवण्यासाठी याच्यातील जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहे. तर नमस्कार, आपले शेतकरी मित्रांना ओळख करून द्या.
नमस्कार. अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सचिन ढगे पाटील, प्रवीण कदम मारुल अ, या गावामध्ये अ, यांच्या शेणखतावर प्रक्रिया करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
तर हे सुरुवातीला आपण शेणखत घेणार आहे तेव्हा किती दिवसांच्या कालावधीतलं शेणखत वापरलं पाहिजे?
अ, साधारणपणे शेतकऱ्यांनी ताजं शेणखत न घेता साधारणतः एक ते दोन महिना अ, कुजलेलं किंवा जुनं झालेलं शेणखत शेतकरी मित्रांनी यासाठी वापरलं पाहिजे.
हम्म हा.
आणि त्यासाठी गोधन, झाटणी गोधनचं प्रमाण आपण एक टन शेणखतासाठी सरासरी दोन किलो या प्रमाणात वापरतो.
हा. हम्म
डम्पिंगनुसार जर ट्रॉलीनुसार जर विचार केला तर एका ट्रॉलीसाठी साधारणतः चार किलो झाटणी गोधनचा आपण त्या ठिकाणी वापर करतो.
आपण साधारण किती क्षेत्रासाठी किती वापरलं पाहिजे?
अ, साधारणतः जर आपल्या एरियाची प्रॅक्टिस बघितली तर आपण साधारणतः दहा ट्रेलर शेणखत एका एकरासाठी वापरतो.
हा
पण जर व्यवस्थित कुजलेलं शेणखत असेल तर त्या ठिकाणी शेतकरी मित्र त्यांचा खर्च वाचू शकता.
हा
एक चार ते पाच ट्रॉली जर त्यांनी कुजलेलं व्यवस्थित कुजलेलं शेणखत त्या ठिकाणी वापर केला तर त्याचा रिझल्ट अतिउत्तम तुम्हाला येईल याची शाश्वती देतो.
हा याचे फायदे असं केल्यानंतर ना याचे फायदे आपल्याला शेतीसाठी काय होतात?
तर शेतीसाठी याचे जर फायद्यांचा विचार जर केला तर पहिले उपयुक्त बुरशी आहे तुमच्या, त्याची संख्या या ठिकाणी तीनशे ते पाचशे पट्टीमध्ये वाढते.
हम्म वाढत.
तर बरेच शेतकरी मित्रांनी याचे लॅब रिपोर्ट पण घेतलेले, आपण शेतकऱ्यांना लॅब रिपोर्ट पण दिलेले की आधी आणि नंतर त्याच्यामध्ये कसा त्या ठिकाणी बुरशींची संख्या, उपयुक्त बुरशींची संख्या कशी वाढलेली किंवा जीवाणूंची संख्या कशी वाढलेली आहे.
हा हा
त्यानंतर हे शेणखत टाकण्यासाठी शेतकरी बांधवांना अतिशय सोपे जाते. जे वीस खटायला तुम्ही डायरेक्ट बेडमध्ये त्याला भरू शकता.
बरोबर, बेडमध्ये भरू शकतो.
त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे पूर्ण कुजलेलं शेणखत वापरल्यामुळे ते तुमच्या पिकाला त्वरित उपलब्ध होते, त्यामधील जे अन्नद्रव्य ते त्वरित उपलब्ध होते.
हा
त्यानंतर रासायनिक खतं ज्या वेळेस तुम्ही वापरता त्याला कोटिंग करताना आपण या शेणखताला एक वापरू शकतो.
बरोबर आहे, शेणखताला कोटिंग म्हणून वापरू शकतो.
जे सिटी कंपोस्ट वगैरे घेता त्याऐवजी तुम्ही खर्च वाचू शकता. आणि मेन म्हणजे शेतकऱ्याचे जो आपला पॅक कॉस्ट ऑफ कल्टिवेशन म्हणतो जे आपण, ते आपल्याला कमी करण्यावर भर देतो आपण.
हम्म
तर याच्यामधून दहा ट्रेलर जिथे शेणखत टाकणार होते त्या ठिकाणी तुम्ही चार ट्रेलर शेणखत टाकल्यामुळे आणि एक ट्रेलरचा शे खर्च फक्त तुम्ही झाटणी गोधनला करायचा आहे, त्याच्यामुळे तुमच्या खर्चातही त्या ठिकाणी कपात होते.
हा हा म्हणजे खर्चात कपात होणार आहे आणि जास्त शेणखत उपलब्ध नसतं, त्यावेळी आपण अशा पद्धतीने केलं तर कमी शेणखतामध्ये जास्त आपण तयार करू शकतो.
नक्कीच नक्कीच हो, कमी शेणखत ज्या शेतकऱ्याकडे उपलब्ध, बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
यूज म्हणजे शेतकऱ्यांनी वापर कशा पद्धतीने केला पाहिजे?
नक्कीच. तर झायटॉनिक गोधन हे दोन किलो आणि पंधरा किलो पॅकिंगमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध आहे.
हम्म हा
तर दोन किलो एका टनाला या प्रमाणात आपण शेतकऱ्यांनी सर्वप्रथम त्या झायटॉनिक गोधनचं दोनशे लिटर बॅरलमध्ये त्या ठिकाणी पाणी करून घ्यायचं.
दोनशे लिटर किती टन शेणखतासाठी?
दोनशे लिटर बॅरलमध्ये एक टनासाठी साधारणतः तुम्ही तीनशे लिटर पाणी त्या ठिकाणी वापरू शकता.
ठीक आहे.
दोनशे लिटर ते तीनशे लिटर पाणी, जसे शेणखतात ओलावा कसं आहे त्याच्यानुसार.
हा, त्या त्याच्या प्रतीनुसार
त्यानंतर शेण त्यानंतर आपण शेणखतामध्ये पारीचे किंवा लाकडाच्या साहाय्याने अशा प्रकारे होल घेऊ शकतो. एक एक फुटावर आपल्याला साधारणतः हे होल आपल्या शेणखतामध्ये त्या ठिकाणी घ्यायचे आणि त्यानंतर आपलं जे गोधनचं पाणी केलेलं आहे आपण ते या अशा होलमध्ये प्रत्येक होलमध्ये आपल्याला त्या ठिकाणी भरून घ्यायचं फक्त.
घ्यायचं. हा झाला दुसरा टप्पा की याचा वापर कसा करायचा. इथून पुढची प्रोसेस काय आहे याच्यामध्ये?
तर आपण त्या होलमध्ये आपलं जे हायड्रोपोनिक गोधनचं पाणी केलेलं आहे त्या संपूर्ण होलमध्ये आपण भरून घेतो.
हम्म हम्म
त्यानंतर आपण याच्यावर पाचटाचं आच्छादन करतो. जर शेतकऱ्या हा पाचट आपण आणून ठेवलेलं आहे तर याच्यावर आपण काय करतो, पाचटाचं आच्छादन करतो.
पाठीमाग शेतकरी मित्रांनो पाचट पाहू शकता. हम्म
किंवा शेतकऱ्यांकडे पाचट त्या ठिकाणी उपलब्ध नसेल तर आपण याच्यावर वेगवेगळा पालापाचोळा टाकू शकतो किंवा जर पालापाचोळा जवळ नसेल तर आपण याच्यावर हिरव्या नेटचा देखील उपयोग करू शकतो.
हम्म हिरवा नेटचा सुद्धा वापर करू शकतो. किती काळापर्यंत ठेवायचं हे अशाच प्रोसेसमध्ये?
तर ही जी प्रोसेस आहे ती तुमच्या शेणखतानुसार एक पंचेचाळीस ते पन्नास दिवसात त्या ठिकाणी पूर्ण होऊन तुम्हाला पूर्णतः कुजलेलं शेणखत तयार होतं. शेतकरी मित्रांनो, हे आपण बघू शकता की हे आपलं न कुजलेलं शेणखत आहे आणि पंचेचाळीस ते पन्नास दिवस त्याच्यावर गोधनची प्रक्रिया केल्यानंतर हे त्या ठिकाणी भुसभुशीत तयार झालेलं शेणखत याच्यामध्ये जीवाणूंची ताकद त्या ठिकाणी वाढलेली आहे, वापरणे शेतकऱ्यास सोपं झालेलं आहे. आणि हे शेणखत वापरल्यामुळे साहजिकच आपल्या खर्चात देखील बचत होऊन त्या ठिकाणी कोणतंही पीक आपलं जोमदार येण्याची त्या ठिकाणी आपल्याला शाश्वती देता येते.
शेतकरी मित्रांनो, याच्यावरती गोधनचं आपण तयार केलेलं द्रावण टाकून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर या शेणखतावर आपण पाचट टाकलेलं आहे. इथं पाहू शकता ही पाचट टाकून घ्यायची चाललेली आहे. आता ही पाचट अशा पद्धतीनं टाकून झाल्यानंतर ना पुढची इथून पुढची प्रोसेस कशा पद्धतीने असते?
तर नमस्कार, पाचट टाकून झाल्यानंतर आपण याच्यावर गरजेनुसार जसं शेणखत आपलं सुकत जाईल तर त्याच्यानुसार आपण त्याच्यावर पाण्याचा वापर करायचा किंवा पाणी मारायचं त्याच्यावर आठ ते दहा दिवसाच्या अंतराने.
हम्म बरोबर, आठ ते दहा दिवसाच्या अंतराने आणि त्याच्यानंतर ना पंचेचाळीस दिवसानंतर ना
त्याच्यानंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर ते तुम्हाला डायरेक्टली वापरण्यासाठी तयार होईल.
कोणतीही त्याच्यानंतर कोणतीही प्रोसेस करावी लागत नाही याच्यावर.
त्याच्यानंतर कोणतीही प्रोसेस नाही, तुम्ही त्याला गोणीमध्ये भरून रासायनिक खतांसोबत बेसल डोस जेव्हा टाकतो त्यासोबत वापर करू शकता किंवा बेडमध्ये डायरेक्टली ते भरू शकता.
बेसल डोस टाकतो तेव्हा देऊ शकतो. नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपल्याला जिथं जुन्या काळात आपले वडिलोपार्जित जे होते ते शेती करत असताना जास्त दिवस कुजलेलं शेणखत वापरायचे, कारण यंदा घातलेलं शेणखत हे पुढच्या पिकाला लागतं असं त्यांचं म्हणणं होतं. तर तेव्हा आपण काय करतो की डायरेक्ट जेव्हा आपण शेणखत शेतीत वापरतो तेव्हा एका पिकाला लागत नाही आणि पुढच्या कालांतराने आपण दुसरं पीक जे करणार आहे त्या पिकालाच ते शेणखत लागतं. पण या ठिकाणी जर आपण या प्रोडक्टचा वापर करून अशा पद्धतीने जर शेणखतावरती प्रोसेस केली तर आपण ह्याच पिकाला आपण या शेणखताचा वापर करून याच पिकाला त्याचं उत्पन्न मिळणार आहे आणि आपला फायदा होणार आहे आणि जमिनीतील सेंद्रिय कर्ब सुद्धा मित्रांनो चांगल्या पद्धतीनं वाढणार आहे आणि जीवाणूंची संख्या म्हणजे जो आपला सूक्ष्म अन्नद्रव्य असतो, सेंद्रिय कार्बन असतो, याचा सुद्धा याच्यामुळे जमिनीतील वापर होणार आहे आणि जमिनीत त्याचा काउंट वाढण्यासाठी या प्रोडक्टमुळे आणि या प्रोसेसमुळे मदत होणार आहे आणि शेतकरी मित्रांना नक्कीच याचा फायदा होईल. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.